हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी लागलेली आहे दुपारचं जेवण बनवायला. तर आज आमच्या दुपारच्या जेवणामध्ये खूप म्हणजे वेगळा मेनू आहे, कारण उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये बऱ्यापैकी आंबे देखील येत आहेत. आंबे यायला सुरुवात खूप दिवसांची झालेली, परंतु आता म्हणजे बऱ्यापैकी जास्तीचे येत आहेत. तर आम्ही आज आणलेले आहेत आंबे, तर मी पाण्यामध्ये ते ठेवलेले आहेत आणि या ठिकाणी दूध गरम करायला ठेवलं आहे. पापड देखील काढून घेतलेले आहेत. आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आमच्या स्वयंपाकामध्ये मेनू असणार आहे, त्याच्यातील एक मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आज मला बनवायचे आहेत गुलगुले. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक पातेलं ठेवलं आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. तर या ठिकाणी पाणी गरम झालंय, त्यामध्ये एक वाटी मी गूळ टाकत आहे. एक चमचा बडीशेप टाकायची आहे आपल्याला आणि एक वेलची आपण त्यामध्ये फोडून टाकायची आहे. आणि आपण गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती याला थोडीशी उकळी येऊन द्यायची. तर आमच्या बाजूलाच बांधकाम चालू आहे, त्यामुळे खूप त्याचा डिस्टर्ब होत आहे, तर तुम्ही देखील त्या आवाजाकडे इग्नोर करा. तर या ठिकाणी पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि गूळ देखील विरघळलेला आहे. तर आता मी गॅस बंद करून देते आणि हे जे मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. तर या ठिकाणी आपण हे गुळाचं पाणी जे बनवलेलं आहे ते थंड झालंय आणि या इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि हे जे गुळाचं पाणी आहे ते आपण गाळून घ्यायचंय. आणि हे आपण भज्यासाठी जसं पीठ बनवतो त्याच पद्धतीने हे देखील पीठ बनवून घ्यायचं आहे. फक्त व्यवस्थित मिक्स करायचं, नाही तर याच्या गुठळ्या वगैरे बनवू शकतात, कारण गव्हाचं पीठ बऱ्यापैकी चिकट असतं. जसं लागेल तसं आपण हे थोडं थोडं गुळाचं पाणी टाकायचं, एकदा जास्त टाकायचं नाही. तर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक ग्लास हे गुळाचं पाणी पुरेसं झालेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकसारखं आपण मिक्स करून घेऊया.
तुम्हाला किती गोड लागते त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी हे जे पीठ आहे ते एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे गुलगुल्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आता मी 5-10 मिनिट असंच रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे आणि त्यानंतर याचे गुलगुले तळून घेणार आहे. इथं मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि हे जे बॅटर आहे त्यामध्ये आपण अगदी चिमूटभर सोडा टाकायचा आहे. त्याने खूप छान गुलगुले जाळीदार बनतात. जेव्हा आपण तळणार आहोत त्याच्या अगोदर फक्त टाकायचं आहे, जास्त वेळ टाकून ठेवायचं नाही, नाहीतर मिश्रण आपलं हे पातळ होऊ शकतं. तर तेल गरम झालंय का ते चेक करूया. तेल छान गरम झालंय तर त्यामध्ये आता मी हे गुलगुले सोडून घेते. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवायची आहे, नाहीतर गुळामुळे हे पटकन डार्क बनतात, म्हणजे जास्त ब्राऊन कलरचे होतात आणि आतपर्यंत व्यवस्थित तळले जावेत यासाठी आपण कमी गॅसवरतीच हे गुलगुले तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे टम्म फुगत आहेत. आपण तळणीचे पदार्थ तळताना सुरुवातीला आपण गोडाचा पदार्थ तळायचा, त्यानंतर जे तिखट वगैरे असतील ते तळायचे, जेणेकरून हे जे गोडाचे पदार्थ आहेत ते व्यवस्थित म्हणजे त्याची चव राहते. जर तिखट पदार्थ आपण अगोदर तळले तर तळणीच्या पदार्थांची चव पूर्णपणे बदलून जाते. त्यामुळे मी सुरुवातीला ही गुलगुले तळायला घेतलेत आणि त्यानंतर पुऱ्या वगैरे तळणार आहे आणि शेवटी भजी तळायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असे मस्त टम्म फुगत आहेत गुलगुले. कोणी कोणी याला गोड भजी देखील म्हणतात. तर कमी गॅसवरती हे व्यवस्थित तळून घेऊया. तर हे जे गुलगुले आहेत ते व्यवस्थित तळले गेलेले आहेत. खूप छान असा त्याला ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त देखील डार्क कलरवरती आपण तळायचे नाहीत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले हे गुलगुले तळलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान असा त्याला कलर देखील आलेला आहे. आता राहिलेले सर्व गुलगुले मी तळून घेते. तर ही जी रेसिपी आहे ती अगदी साधी सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर गुलगुले बनवल्यानंतर मी या इथं पुऱ्या छान मस्त तळून घेतलेल्या आहेत, तिकडं पापड देखील तळलेले आहेत. आणि आता मी बनवणार आहे गिलक्याची भजी. तर त्यासाठी या इथं मी मुगाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि जसे आपण कांदा भजी बनवतो त्याच पद्धतीने हे पीठ भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये फक्त आता आपण टाकणार आहोत गिलके.
तर या ठिकाणी हे एक गिलकं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे पीठ अगोदर भिजवून ठेवलंय, परंतु गिलकं लगेच न टाकता आपण जेव्हा आपल्याला भजी तळायची आहे त्यावेळेस हे गिलकं आपण किसून घ्यायचं आहे. जर आपण जास्त वेळ किसून ठेवलं तर ते काळं पडतं, त्याच्यामुळे आपण किसल्यानंतर लगेचच तळून घ्यायचे आहेत भजी. तर या ठिकाणी मी हे गिलकं किसून घेत आहे. लहान मुलांना गिलकं हे भाज्या खायला आवडत नाहीत, परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी जुगाड केलं तर नक्कीच तुमची मुलं सर्व भाज्या खातील. याचे तुम्ही थालीपीठ वगैरे देखील बनवू शकता, परंतु भज्याची जी टेस्ट आहे ती सगळ्यात बेस्ट आहे थालीपीठपेक्षा पण. तर या ठिकाणी आता मी हे गिलकं किसून घेतलेलं आहे, तर हे आपण या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. काही जणी म्हणजे फक्त त्याच्या चकत्या करून पिठामध्ये मिक्स करून त्या तशा पद्धतीने भजी करतात, परंतु तुम्ही एक वेळेस या पद्धतीने नक्की करून पहा. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण पहिलं पीठ बनवलं त्यावेळेस टाकलेलं होतं, परंतु आता गिलकं जास्त एक्स्ट्राचे ॲड झालेलं आहे, तर थोडंसं मीठ टाकलंय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे भज्याचं पीठ तयार आहे. त्यामध्ये आपण शेवटी टाकायचं आहे चिमूटभर सोडा आणि आता हे भजी मी तळून घेते. तेल गरमच आहे, त्यामध्ये आता आपण भजी सोडून घेऊया. खूप छान लागतात ही भजी. थोडेसे साईडने ब्राऊन कलर झाल्यानंतरच आपण याची पलटी करून घ्यायची आहे, लगेच हलवायची नाही. दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस असे आपण हे भजी तळून घेऊया.
तर या इथं भजी छान खरपूस तळून तयार आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्वात शेवटी मी आता भजी तळत आहे. याच्या अगोदरच मी सर्व काही बनवून घेतले. आंब्याचा रस देखील बनवून मी फ्रीजमध्ये ठेवला आहे. आता ही भजी बनवून घेते आणि त्यानंतर मी जेवणाची ताटं बनवते, कारण 1 वाजलेला आहे, मला 1.5 तास गेला स्वयंपाक करायला. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे किचनमध्ये दुपारी थांबू वाटत नाही, परंतु आज माझा सगळा म्हणजे स्वयंपाकाचा गोंधळ झाला. सकाळी आम्ही मार्केटला भाजीपाला घ्यायला गेल्यामुळे हे सर्व झालेलं आहे. तर आता मी हे सर्व भजी तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. मस्तपैकी स्पेशल थाळी तयार आहे. पुरी, गुलगुले, बटाट्याची भाजी. या इथं मी रस घेणार आहे. हा जो रस आहे तो मी बनवून फ्रीजमध्ये ठेवला होता, थंडगार रस. त्याचबरोबर इथं गिलक्याची भजी, उडदाचा पापड, नागलीचा पापड आणि पुरी, आणि त्यावरती शेवटी मस्तपैकी तुपाची धार. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.